बायका कामं करतात माझ्याकडे जास्त होती ती शिवून झाले आणि ह्या आता बिडिंग करून घेते. हा खडे जास्त त्या गोष्टीचा भाव केला नाही, जेवढा लक्ष देऊ नका. ही पण पूर्ण होत आलाय मला वाटतं, I think वाटतं, पण त्याच्यामध्ये ह्याला डबल आला. फायनली 2 नऊवाऱ्या शिवून झाल्या. सुरुवात करते Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बऱ्याचदा असं वाटतं की माझ्याकडे जे शिलाईला मदतीला असतात मी त्यांना दाखवत नाही, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. ज्या बायका कामं करतात माझ्याकडे जास्त नाही आहेत, तिघी चौघी आहेत आणि ते मी जे कट करून देते ते घेऊन जातात, शिवून देतात. हुक आणि काजासाठी एक जण आहेत आणि बाकी जे मी जेंट्सचे जे कंपनीकडचे ऑर्डर असतात त्याला टेलर आहे. त्यांच्या घरी त्या म्हणजे घरच्यांना सोशल मीडियावरती नको सांगतात की रिस्क आहे किंवा त्यांना नाही ते आवडत, म्हणून मी दाखवत नाही. एकटी इतकं काम करू शकत नाही हे तुम्हाला माहिती आहे, पण खूप जण पण नाही आहेत, तिघीच आहेत. कधी तर दाखवेन. आत्ता काय झालं नेमकं, माझे बरेचसे ड्रेसेस आहेत, वनपीस आहेत, त्याला त्या एक जण जी आहे ती बिडिंग खूप छान करते, तिच्याकडे मशीन आहे. इथं कोणच येत नाही, माझं एकच मशीन आहे. तर तिची मशीन बिघडली, तिला म्हणले इथं येऊन करशील का, तर ती बोलते नाही, कारण ते 2-3 ठिकाणचं कामं घेतात. तर आत्ता ते नसतील तर मालक असलं तरी मालकाला हे काम यायला पाहिजे. तर आत्ता मी काय करते ते तुम्हाला लिटरली दाखवते. तुम्हाला वाटत असेल की ह्यांचं खूप सोपं आहे, तर सोपं नाही आहे, खूप अवघड आहे असं म्हणत नाही, पण खूप मेहनती काम आहे शिलाईचं. मी तुम्हाला सांगते, म्हणजे त्यांना जे जमत नाही ते आम्हाला करावं लागतंच. तर चालेल, मी काय करते ते तुम्हाला दाखवते आता आणि किती वाजले तेही सांगते तुम्हाला. धनश्रीसाठी जो रेड कलरचा शिवला होता, त्यानंतर मी एक डबल लेअरवाल्याचे ऑर्डर घेतले होते बरेचसे, तो आहे हे. आणि ऑलरेडी एक डॉक्टरांची होती ती शिवून झाले आणि ह्या ड्रेसेस आहेत. किती आहेत मी तुम्हाला सांगते. हे एक आहे, ह्याला डबल लेअर बीडिंग आणि बीडिंगचा हा धागा लागला आहे तंगूस. 1 2 3 4 आणि हा असा फॅन लावला इथे. आणि मी कुठं बसते तुम्हाला आत्ता कुठं स्टँड ठेवू मलाही दिसत नाही आहे. तर तुम्हाला आत्ता मी प्रत्यक्षात काम करताना शूट घेते, म्हणजे तुमचा विश्वास बसेल की खरंच मी बिडिंगचं सुद्धा काम करते. कित्येकदा माझ्याकडे जेव्हा मी जेवायला बसायची आणि कोणी आलं आणि बिडिंगला 10 मिनिट लागतं म्हणलं तरी मी करून द्यायचे. बाहेर असं ऊन जास्त कडकडत नाही, पण प्रचंड गरम होतं, पाऊस येणार असेल असं मला वाटतं. आता हा स्टँड असा हे होतोय, तर 1 मिनिट मला ॲडजस्ट करावा लागेल, इथून ठेवावं लागेल. तुम्हाला मी खरंच बीडिंग करताना दिसते हे तुम्ही पहा. आणि आता मी शिलाईचं हे केल्यानंतर फॅनचा आवाज भरपूर येणार आहे. हा डबल लेअर आहे, ह्याचं शूटिंग मी ऑलरेडी वेअर केलं होतं, ते दाखवलंच होतं तो तुम्हाला, म्हणजे खूप आधीच आहे. त्यानंतर खूप दिवसानंतर ह्याची ऑर्डर आली. जसं ऑर्डर येते तसं बल्कमध्ये कुठलंही किंवा कुठला पीस माझ्याकडे रेडी नसतो. तर चालेल, आता बिडिंग करून घेते. हा खट चालू झाला की इकडे फॅन आहे, त्याचा आवाज येतो का बघा. हां, टेबल फॅन आहे. माझ्या ह्याच्यामध्ये मी एसी लावलेला नाही आहे आणि मला लावायचं पण नाही आहे एसीचं, कारण खिडकी ओपन ठेवून मी काम करते. एकदा माझ्या शरीराला एसीची सवय झाली तर ते शक्य नाही आहे. आणि काय झालं, मेन वटपौर्णिमेचे भरपूर नऊवारी आहेत, त्याचे व्हिडिओ मी शूट करते पण एडिट करून टाकायला जमत नाही आहे. गावाकडे गेले होते त्यामुळं प्रचंड तब्येतीच्या माझ्या तक्रारी आहेत. तक्रारी म्हणजे गावी गेले म्हणून खोकला, सर्दी, ताप असं काही नाही झालेलं आहे. काही माझे मेडिकल इश्यू आधीपासून आहेत. तर कधी तर मी त्याच्यावरती तुम्हाला व्यवस्थित सांगेन. त्याच्यामुळे मला खूप लक्ष द्यावं लागतं, खूप लक्ष द्यावं लागतं. पण ते मेडिकल इश्यू आहे म्हणून मी काम करत नाही असं नाही आहे. आणि त्या इश्यूचा मी कधीही जास्त प्रचार केलेला नाही, हेही मी तुम्हाला सांगते. ते जास्त त्या गोष्टीचा भाव केला नाही, जेवढा करू तेवढा तो त्रास होणार. तर चला बिडिंग करून घेते. एक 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 झाल्यानंतर दाखवते. वाजलेत किती, 4 वाजून 10 मिनिट झालेत आणि बघू किती होतात. तर चला फास्ट बिडिंग करून घेते. हा आवाज असाच ठेवणार आहे, कारण व्हॉट्सअपवरती एक फोन आला मला मगाशी. तुमचं काय आहे, ड्रेस कोरिअर करता, कटिंग करता, शिवायला देता, तर ते पैसे कमवता. मला खरंच सांगते खूप राग आला त्या व्यक्तीचा, कारण त्यांनी चौकशीसाठी फोन केला होता. मी सगळं सविस्तर त्यांना माहिती दिली चांगलं 15 ते 20 मिनिट, आणि नंतर ते मला असं बोलले. त्यामुळं मी त्यांना म्हणले, बाई 20-25 मिनिट मी तुला दिले, ह्याचा अर्थ असा नाही आहे की तू काहीही बोल, ज्याचा त्याचा स्वभाव असतो, पण असं कोणाला बोललं नाही पाहिजे. जो व्यक्ती तुम्हाला मदत करतो, मग काय होतं अशामुळे दुसरे कोणी फोन केले की मग उचलायला नको वाटतं की हे असेच आहेत सगळे, असेच बोलतात. ठीक आहे, ज्याच्या नशिबात जे काम असतं तितकं मिळतं. तुम्हीही मेहनत केल्यावर तुम्हालाही नक्की ते काम मिळेल, तितकं मेहनत करा, दुसऱ्याने लक्ष देऊ नका. हेही तुम्हाला सांगते. आम्ही व्हिडिओमध्ये जे दाखवतो ते कामाच्या व्यतिरिक्त थोडंफार ब्लॉगिंग दाखवतो. प्रत्यक्षात आयुष्यात आम्हाला पण प्रचंड अडचणी असतात, वैयक्तिक भरपूर प्रॉब्लेम असतात, त्या गोष्टी सगळं आम्ही कधीही तुम्हाला सांगत नाही. तर कधी कधी फोन उचलला जात नाही. सोशल मीडियावरती ऑर्डर घेतो म्हणजे आम्ही 24 तास तुमच्यासाठी अवेलेबल कामासाठी असू शकतो, पण कधी कधी आम्हीही इमर्जन्सीमध्ये अगर काही गोष्टीमुळे नसेल अवेलेबल तर प्लीज समजून घ्या.
मला माझा जो नंबर आहे तो माझ्या कामासाठी आहे. वैयक्तिक तुम्ही कित्येक जणांना मी वैयक्तिक बोलते ज्यांचं ऑर्डर नसतं आहे किंवा शिलाईचे जे कामं करतात त्यांना की चला बाबा आपण मदत करावी. पण अगर असं व्हायला लागलं तर विचार चुकीचे येऊ शकतात. कोणाशी असं तुम्ही केल्यानंतर की का कशासाठी करायची मदत असंही वाटू शकतं. चालेल, मी बिडिंग करून घेते आणि हे सगळे केल्यानंतर मी तुम्हाला थोडेफार हे दाखवते मी. म्हणजे आता केल्यानंतरच मी बोलणार आहे. आता ठेवते. मी बोलायला लागले, गप्पा मारायला लागले की अशी मी खूप बडबडी, असं मी तुम्हाला स्पष्ट सांगते. माहिती नाही, मला प्रचंड बोलायला आवडतं, पण मला प्रचंड कामही करायला आवडतं. माझं काम वेळेवर टाईम टू टाईम नाही झालं तर माझी चिडचिड होते. ती चिडचिड नको व्हायला तर मला काम करू दे. हा एक बेडिंग करून झाला आहे, हा दुसरा चालू आहे, हा पण पूर्ण होत आला आहे. मला वाटतं I think याला 10 ते 15 मिनिट लागते, कारण आंब्रेला आहे त्यामुळे ते खेचलं जाऊ नये हे असं बघायचं असतं. आणि नेमकं असं काही माझं इमर्जन्सी काम आलं तर आलंच त्याच्यामध्ये काहीतरी, कारण कंटिन्यू फोन येतात, साड्या रेडी झालेत का वटपौर्णिमेच्या. मी म्हणले पैसे घेतले तर मी वेळेत देणारच ना. त्यांचं सगळं पार्सल पोचलं आहे, पाठवत आहे, हे करत आहे. हा व्हिडिओ कदाचित लेट होईल कारण मी पार्सलच्याच ह्याच गोंधळात आहे. त्यामुळे चला पटापटा पटापटा हे उरकून घेऊया. सगळ्यांची बिडिंग करून झाले. I think हे एकेकाला जर 15 मिनिट पकडलं तर किती नाही, 15 नाही, मला वाटतं हे पाऊण तासात झालं आहे. 10, 20, 30, 40, 10-10 मिनिटच पकडावं लागेल कारण हे 5 आहेत आणि ह्या घड्याळामध्ये वाजलेत बरोबर 5 आणि मी 4:15ला काहीतरी चालू केलं होतं वाटतं, पण त्याच्यामध्ये ह्याला डबल आहे. हे सगळे सिंगल आहेत, तर बिडिंग सगळे करून झालेत. लवकर झालं कारण हे पार्सल पाठवायचे आहेत आता. ह्याच्यानंतर बाकीचं काय काम करते मी संध्याकाळी आवरताना हे करते, कारण नऊवारी अजून थोड्याशा आहेत, वटपौर्णिमेच्या आहेत. हाय ग, बोलतानाच दम येतो आहे मला, काम करताना दम येत नाही. हे असं आहे बघा. सगळे जे ड्रेसेस आहेत बिडिंग करून झालेत. इथे असे मी घडी करून ठेवते. हा हॉल आहे, इथे सोफ्यावरती ठेवून देते, कारण हे लगेच पार्सल पॅकिंग करत असतो. शिवून मी परत वेगळं ठेवत नाही, कारण काय होतं जसं शिवते तसं लगेच प्रेस करायचं आणि पॅक करून द्यायचं आणि ॲड्रेस टाकलं की कुरिअरला पाठवून द्यायचं, ते जिथं जाते मी तिथं. हे असं झालं आहे. आता दुसरे कामं करून घेते मी पटपट पटपट पटपट, कारण बरेचसे कामं आहेत आज माझे. ऑर्डरसाठी 5-6 जणांचे फोन होते, ते सगळे फोन कॉल घेतलं, त्यांच्याशी डिस्कस केलं, त्यानंतर चेहरा धुतला आणि माझी ती टिकली कुठे पडली माहिती नाही. आता हा चंद्रकोर लावला आहे. संध्याकाळची सगळी तयारी करायची आहे स्वयंपाकाची, ते थोडंफार जे काही फ्रीजमध्ये भाजी असतात किंवा विकत आणलेलं असतात ते सगळं मी ठेवून देते आणि ते व्यवस्थित काय करायचं ते बघून घेते, कारण नंतर मग शिलायला बसले की 7-7:30ला मी स्वयंपाकाला लागते, ती गडबड नाही व्हायला पाहिजे. आत्ता मला त्याच्यानंतर नऊवाऱ्या शिवायला घ्यायचे आहेत, किती होतात माहिती नाही, कारण मला वाटतं 4 नऊवाऱ्या आज मी शिवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे आज सगळं जेवढे कटिंग होतील तेवढं आज आणि उद्या दोन्हीमध्ये, कारण आत्ता तर वाजलेत किती, मला वाटतं 6 वाजून गेले. एखादी नऊवारी होईल सगळं कामं करत करत मग दुसऱ्या दिवशीचं. मग जी नऊवारी शिवते ते मी तुम्हाला दाखवते कुठल्या कलरचे आहेत आणि शिवल्यानंतर दाखवते, कारण शिवताना मी काही दाखवणार नाही आहे की एक होतात की दोन होतात. ट्राय करते दोन शिवण्याचं, पण जमलं पाहिजे, बघूया कसं कसं होतं ते. चला फायनली 2 नऊवाऱ्या शिवून झालेत, सेम कलरचे आहेत, काही फरक नाही, काठ कॉम्बिनेशन सगळंच. आता जे मी तुम्हाला सांगितले होते ज्या साड्या मी दाखवल्या होत्या त्यातलेच बघून हे पॅटर्न होते, शिवून हे करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे शिवले दोन्ही शाही मस्तानी, जास्त करून शाही मस्तानीलाच रिप्लाय असतो. तर बाकीचा असा इकडे काय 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 ठेवून दिलं आहे. इथे ह्या रूममध्ये मला कटिंग करायला अडचण होते, कारण हे बॉक्सेस जे आहेत ह्यात सिल्कचे ह्याचे त्याचे मटेरियल आहेत, मी तसंच ठेवले होते, पण ते रूम सगळे चेंज करायला घेतले म्हणून हे असंच ठेवलं आहे. आता ह्या साईडला काहीतरी व्यवस्थित कुठं तर ठेवावं लागेल, कारण मला कटिंग हॉलमध्ये करायची सवय नाही आहे, कारण कोणी येतं हे होतं तर परत तिथं पसारा इथं पसारा असा होतो. तर अशा प्रकारे सगळं चाललं आहे. आई गं, हे बघा कसे बॉक्सेस आहेत. ह्या बॉक्सेसमध्ये फक्त कट पीस सिल्कचे कपडे हे तिन्ही, आणि त्याच्या ह्याच्यामध्ये हे काय मला आठवत नाही आहे. आणि हे बॅगेमध्ये थोडेफार थोडेफार सगळं जे काही असतं राहिलेलं हे सगळं असं पॅक करून ठेवते. आणि जिथं आदिवासी मुली किंवा जिथं गरजू असतात ज्यांना कपडा भेटत नाही तर त्यांना ते पाठवून देते. हे जे असं पॅक केलेलं आहे हा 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 आणि ह्याचा खालचा पण. आणि हे जे आहे हे मला लागणारं मटेरियल असतं. तर असं ह्याला वेगवेगळं करून ठेवावं लागतं. ह्यातसुद्धा भरपूर वेळ जातो. ह्यात मला फक्त ज्या मदतीला येतात त्या मदत करायला बसतात, पण कशात काय ठेवायचं हा माझा हे असतं की ह्याच्यात हे आणि त्याच्यावरती लिहून ठेवावं लागतं. आणि हे जे मिशोवरून मागवलेले मटेरियल आहे त्याचे ड्रेसेस शिवणं चालू आहे, एक सोबत चाललं आहे. आणि हे जे तिकडे ड्रेसेस दाखवले तुम्हाला त्यातली अजून एक साडी आहे, अजून ड्रेसेस शिवायचे आहे. ह्याला खूप छान रिप्लाय यायला लागला आहे. हा ड्रेस 1-1.5 हजारापर्यंत बसतो, फुल ती डिझाईन बिझाईन पकडून, कारण साड्यांचे रेट वाढलेले आहेत. तर चालेल, चला आता ते शिवून घेते. दुसऱ्याला सुरुवात करते.
किंवा बघते मी कसं जमतं ते. जसं प्लॅन केलं तसं 2 साड्या झाल्या. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. म्हणजे इतकं प्लॅनिंगनुसार काम करावं लागतं, त्यातसुद्धा कधी गडबड झाली, काय झालं तर खूप असं हे होतं, म्हणजे टायमानुसार नाही झाली की प्रचंड चिडचिड होते. आणि त्यानंतर अजून एक गोष्ट अशी असते की त्या टायमात अगर ते कामं झाले तर आपण पुढचे कामं करू शकतो. आजचं एक काम वाढलं तर मग पुढे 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 ते वाढत जातं. कधी तर तसं होतं. शक्यतो प्लॅनिंग करून करते, कारण एखादा तास दीड तास एक्स्ट्रा ठेवावाच लागतो. फोनवर बोलणं आहे, ऑर्डर आहे, पार्सल पोचलं, हे सगळं आहे. तर असं सगळं रुटीन चाललेलं असतं. म्हणजे मी हे दाखवण्याचा प्रयत्न केला की जे मदतीला असतात ते नसलं तरी आम्हाला स्वतःला ते बिडिंग ते करावं लागतं. तर असं सगळं शेड्यूल असतं. तर चालेल, चला बघूया कसं कसं जमतंय. पुढच्या साड्या मला दाखवायला जमतात का तेही मी ट्राय करणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.